Hello friends, welcome back to my channel. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आमच्या चॅनलवरती बी एस सी नर्सिंगच्या रिलेटेड सर्व काही इन्फॉर्मेशन तुम्हाला अपडेटेड वेळोवेळी मिळणार आहे. तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या बी एस सी नर्सिंगच्या ॲडमिशनची प्रोसेस चालू आहे. कॅप राऊंड वनचा रिझल्ट जो आहे, जी काही सिलेक्शन लिस्ट आहे ती आलेली आहे आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा मला कमेंट सेक्शनमध्ये आणि ऑनलाईनरित्या देखील मेसेज आलेले आहेत की दीदी, आम्हाला जे बी एस सी नर्सिंगचं कॉलेज अलॉट झालेलं आहे त्या ठिकाणी आता आम्हाला नक्की ते कॉलेज आवडलेलं नाही आहे, तर Betterment कसं करायचं आणि आम्हाला त्या कॉलेजला जावं लागणारच आहे की नाही, DD कसा बनवायचा. तर आज आपले मेन हायलाईट पॉईंट्स या व्हिडिओचे असणार आहेत ते म्हणजे तुमचं कॉलेज अलॉटमेंट, त्याच्यानंतर बेटरमेंटचं आणि DD किती रुपयांचा बनवायचा, म्हणजे थोडक्यात DD कसा बनवायचा याबद्दल मी सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. सगळ्यात पहिले आपण बोलूया कॉलेज अलॉटमेंटबद्दल. आता बी एस सी नर्सिंगचं जे काही तुम्हाला कॉलेज मिळालेलं आहे ते कॉलेज जर तुम्हाला आवडलं असेल किंवा नसेल तरीही तुम्हाला याहूनही अधिक चांगल्या प्रकारचं कॉलेज मिळण्यासाठी त्या कॉलेजला आधीच्या जे तुम्हाला भेटलेलं आहे त्याला व्हिजिट करणं गरजेचं आहे. मला एका मुलीने ऑनलाईन मेसेज केला होता की दीदी, आम्हाला आम्ही ऑनलाईन ते कॉलेज रिजेक्ट करू शकत नाही का? तर असं बिलकुल नाही आहे. तुम्हाला कॉलेज आवडलेलं असो किंवा नसो, मी आधीही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की त्या कॉलेजला तुम्हाला व्हिजिट करणं गरजेचं आहे. जी काही तुमची ॲडमिशनची प्रोसिजर आहे, जी काही फीज आहे ती सगळी काही त्या कॉलेजला जमा करायची आहे आणि त्यानंतरच तुम्ही बेटरमेंटला जाणार आहे. थोडक्यात Betterment म्हणजे काय हे तुम्हाला सांगते मी. जर तुम्हाला कॉलेज आवडलं तर तुम्ही त्या ठिकाणी रिटेन्शन फॉर्म भरून देणार, म्हणजे पुढच्या राऊंडमधून तुम्ही बाद होणार. पण जर तुम्हाला त्याहूनही अधिक चांगल्या प्रकारचं कॉलेज बी एस सी नर्सिंगचं पाहिजे असेल तर तुम्ही त्या कॉलेजला जी काही ॲडमिशनची प्रोसिजर आहे ती करणार, त्या ठिकाणी DD देणार आणि मग फक्त तुम्ही रिटेन्शन फॉर्म न भरता डायरेक्ट बेटरमेंटला जाणार. आता दुसरा प्रश्न असा येतो की दीदी, आम्ही त्या कॉलेजला, जे कॉलेज आम्हाला आता भेटलेलं आहे, मी क्लिअरली सांगते, इतक्या डिटेलमध्ये तुम्हाला कोणीही सांगणार नाही, जे काही तुम्हाला बी एस सी नर्सिंगचं कॉलेज मिळालेलं आहे जर त्या कॉलेजला तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरला तर तुम्ही आपोआपच ऑनलाईनरित्याच हे संपूर्ण राऊंडमधून बाद होणार आणि ज्या कॉलेजला तुम्ही रिटेन्शन फॉर्म फिल केलेला आहे तेच कॉलेज तुम्हाला फायनलाइज करावं लागणार आहे. आणि यामुळेच आत्ता ज्या कॅप राऊंड वनमध्ये जे काही तुम्हाला बी एस सी नर्सिंगचं कॉलेज अलॉट झालेलं आहे त्या कॉलेजला तुम्ही व्हिजिट करा, त्या कॉलेजची जी काही ॲडमिशनची प्रोसिजर आहे ती करा आणि आपोआपच तुम्ही सेकंड राऊंडला अपग्रेड होणार आहे. आता या ठिकाणी प्रश्न उरतो कुठल्या विद्यार्थ्यांचा ज्यांना कॅप राऊंड वन वनमध्ये कुठल्याच प्रकारचं कॉलेज मिळालेलं नाही, म्हणजे त्यांच्यासमोर डायरेक्ट लिहिलेलं असेल की चॉईस not available, तर त्या विद्यार्थ्यांनी देखील घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. कॅप राऊंड टूमध्ये किंवा तीनमध्ये तुम्हाला कॉलेज मिळण्याची शक्यता असणार आहे, कॉलेज मिळणार आहे, घाबरून जाण्याची बिलकुल गरज नाही आहे. त्याच्यानंतर आता विषय येतो तो म्हणजे डी डीचा. तर बऱ्याच विद्यार्थ्यांना DD नेमकं आहे तरी काही माहीतच नाही आहे. एका विद्यार्थ्यांनी मला मेसेज केला की दीदी DD आम्हाला कॉलेज देणार आहे का? म्हणजे इथपर्यंत विद्यार्थ्यांना कल्पनाच नाही आहे डी डीबाबत. DD म्हणजे डिमांड ड्राफ्ट असतो. ही एक बँकेची प्रोसिजर आहे जी की आपल्याला बँकेमध्ये जाऊन करावी लागते, कॉलेजमध्ये करायची नसते. आता जे काही तुम्हाला कॉलेज अलॉट झालेलं आहे त्या कॉलेजच्या नावाचा किंवा त्या कॉलेजचे जे प्रिन्सिपल असतील, डीन असतील, त्यांच्या नावाचा तुम्हाला DD काढायचा आहे. DD म्हणजे डिमांड ड्राफ्ट. तुम्हाला बँकेमध्ये जायचं आहे आणि ज्यांच्या नावावरती तुम्हाला डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे त्यांचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. म्हणजे कॉलेजचं नाव, suppose X Y Z college of nursing कुठलं असेल त्यांचं किंवा तिथल्या प्रिन्सिपलचं. आता तुम्हाला कसं कळणार की DD कितीचा काढायचा आहे? त्यासाठी मी एक व्हिडिओ बनवला होता, फीज रेग्युलेटिंग ऑथॉरिटी. त्या वेबसाईटवरती जाऊन देखील तुम्ही पाहू शकता की DD किती रुपयाचा काढायचा. त्याच्यामध्ये फी स्ट्रक्चर सगळं काही महाराष्ट्रातील नर्सिंगच्या कॉलेजचं दिलेलं आहे. आणि तरी देखील जर प्रायव्हेट कॉलेज असेल तर ते कॉलेज स्वतःच तुम्हाला कॉन्टॅक्ट करतं आणि विचारतं की तुमचं सिलेक्शन झालेलं आहे तर तुम्ही येणार आहेत की नाही वगैरे. तर त्यांनाच तुम्ही कॉल करून विचारू शकता की DD आमचं सिलेक्शन झालेलं आहे लिस्टमध्ये, तर DD कितीचा काढू तुमच्या कॉलेजचा, हे तुम्ही विचारू शकता. आता प्रश्न येतो गव्हर्मेंट कॉलेजवाल्यांचा. तर तुम्हाला या कंडिशनमध्ये गव्हर्मेंट कॉलेजला व्हिजिट करून त्या ठिकाणी विचारपूस करणं करून येणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. प्रायव्हेट कॉलेजवाले स्वतःच तुम्हाला कॉन्टॅक्ट करणार, पण गव्हर्मेंटवाल्यांचं या ठिकाणी थोडंसं मुश्किल पडतं. तर तुम्हाला त्या गव्हर्मेंट कॉलेजला जाऊन व्हिजिट करायचं आहे. त्याच्यानंतर DD जो तुम्ही बनवणार तो नॅशनलाइज बँकेचा असला पाहिजे. या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं की DD देऊनच तुमचं ॲडमिशन होणार आहे. जर हॉलिडे झाले कुठल्या प्रकारचे पब्लिक हॉलिडे, तर त्या ठिकाणी तुम्ही कॉलेजला जाऊन चेक देऊन ॲडमिशन करू शकता. पण जेव्हा मंडे येणार नेक्स्ट, तेव्हा तुम्हाला कॉलेजला DD देणं भागच आहे. म्हणजे DD देऊनच तुमचं ॲडमिशन होणार. मेडिकल जे आपली लाईन आहे, मेडिकलचं कुठलंही ॲडमिशन असो, M B B S, B M S, B S C nursing, physiotherapy, त्याचं ॲडमिशन DD देऊनच होतं. आता DD तुम्ही कुठल्या बँकेचा काढणार, तर तुम्हाला नॅशनलाइज बँकेचाच DD काढायचा आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या बँका आहेत, कॉर्पोरेट बँक आहेत, पतसंस्था आहेत किंवा शेड्यूल बँक आहेत, पण तुम्हाला मात्र DD हा नॅशनलाइज बँकेचाच काढायचा आहे. जी तुमची ॲक्सिस बँक आहे, कुठल्या सारस्वत बँक आहे किंवा H D F C, I C I या सगळ्या कॉर्पोरेट बँक आहेत. आपल्याला DD काढायचा आहे नॅशनलाइज बँकेचा. मी तुम्हाला काही या ठिकाणी नॅशनलाइज बँक सांगते, जसं की आपल्या घरातील कुणा ना कुणाचं खातं बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये असतं, युनियन बँक आहे आपली, पंजाब नॅशनल बँक आहे किंवा बँक ऑफ बर बडोदा, ह्या ज्या काही बँका आहेत यांच्यामध्ये जाऊन तुम्ही DD काढू शकता. घरातील कुठल्याही व्यक्तीचं खातं असतं तर आता या ठिकाणी ज्यांचं बँकेत खातं आहे ती व्यक्ती DD काढताना बँकेत हजर असणं गरजेचं आहे, नाहीतर बँकवाले तुम्हाला DD देणार नाहीत. तर ती व्यक्ती त्या ठिकाणी हजर पाहिजे. त्याच्यानंतर नेक्स्ट प्रोसेस येते की दीदी, आम्ही ॲडमिशन जी आम्हाला कॉलेज मिळाले त्या ठिकाणी केली. आता ॲडमिशन केल्यानंतर लगेच तुमचा DD जमा होत नसतो. म्हणजे कॉलेजवाले पण काय करतात, जर तुम्ही बेटरमेंटसाठी असणार तर ते कॉलेजवाले DD आणि तुमचे सगळे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कॉलेजमध्ये जमा करतात. आणि जेव्हा तुम्ही रिटर्न कॅप राऊंड टूमध्ये तुम्हाला जर दुसरं कॉलेज मिळालं तर तुम्ही त्या कॉलेजला जाऊन दीड हजार रुपये तुम्हाला भरायचे आहेत आणि ते तुम्हाला DD आणि तुमचे डॉक्युमेंट देणार. आणि मग तुम्हाला जे नवीन कॉलेज अलॉट झालेलं आहे त्या कॉलेजचा नवीन DD काढायचा. या ठिकाणी जुना DD चालणार नाही, तर तो DD तुम्हाला बँकेत जाऊन भरायचा आहे परत, ज्या व्यक्तीच्या नावाने तुम्ही काढलेला. मग या ठिकाणी ज्यांचं बँकेत खातं आहे ते बँकेमध्ये हजर असणे आणि DD व्यवस्थितपणे काढणं तुम्हाला गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमची कॅप राऊंड वनची ॲडमिशन प्रोसेस पार पाडायची आहे. कुठल्याही प्रकारचा जर तुम्हाला डाऊट असेल, शंका असेल तर तुम्ही मला डिस्क्रिप्शनमध्ये या ठिकाणी मी माझा इन्स्टा I D दिलेला आहे, त्या ठिकाणी देखील तुमचे जे काही क्वेश्चन आहेत ते विचारू शकता. आणि व्हिडिओला नक्कीच जास्तीत जास्त कमेंट करा ज्या काही तुमच्या शंका असतील, जेणेकरून मी ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. बहुतेक जणांना मी प्रेफरन्स लिस्ट बनवून दिली होती, तर खूप जणांना त्यातील महाराष्ट्रातील गव्हर्मेंट नर्सिंग कॉलेज मिळालेले आहेत आणि बहुतेक जणांना महाराष्ट्रातील नामांकित नर्सिंग कॉलेज देखील मिळालेले आहेत. तर तुम्ही चांगल्या पद्धतीने तुमची ॲडमिशनची प्रोसेस करा. जर तुम्हाला कॉलेज आवडले नसेल तर बेटरमेंटसाठी तुम्ही जा, DD चांगल्या पद्धतीने काढा. आणि नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करा.